म्हणता हे नवीन घर कुठं आलेली आहे मी. तर आम्ही आणि आम्ही दोघं जण आलेले आहे गावाकडच्या घरी. हे बघा, साफसफाई चालली जरा उरसाला बसायला उठायला म्हणलं आल्यावर. तर पूर्ण धूळ धूळ, जाळ्या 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 झाल्यात. सगळं खाली केलं, खाटी वगैरे सगळं देऊन टाकले, कपाटी सगळं टाकून देणार आहे. सगळं पीठ झालं या कपाटाचं, काहीच नाही सगळं.
कृपया प्रतीक्षा करें या कुछ समय पश्चात प्रयास करें.
हे बघा, लाईट लागा नाही.
Call is speaking to someone else.
काय झाले फॅनना काय माहिती. ते पत्रा गळायला लागलाय बा, किती होलं पडले बघ इथं पत्रा गळतो या चार ठिकाणी. काय लावा तिथं?
लाव लाव.
त्याच्यामुळे ती कुजली गादी पाऊस पडून पडून. ती गादीन खाटवली तर पाऊस पडून पडून कुजले सगळं.
झालं काय?
जरा साफ करते.
काय करायचं आता?
काय नाही, झाडती की धरा.
काय झाडती रे?
हं?
काय झाडती?
काय नाही झाडती.
कशी गावाकड चालली साफसफाई
लहानपणी पोरांचं खेळायचं बघा अजून.
हा ना.
बॅटन तीन भरून ठेवले.
हा का?
10 वर्ष झाले.
बघा.
हो का, हे कसले झाले तर आया का काय?
हं?
भिताडाला.
कसली?
पावसाने कसलं.
काही संबंध नाही. चला, चालल्या गावाकडं आलतो, साफसफाई चालल्या. पूजा होती, पूजाला आलो होतो. म्हणलं चला गावाकडं बघावं घर कशा घर घर आहे चकाचक. भांडी आहेत सगळ्यात महत्वाचं आहे ना.
भांडी.
हां.
एवढीच ठेवलेली इथं भांडी. आपल्या आल्यावर नाही का?
मग काय, बस का? बस का?
बस झालं.
व्हिडिओ बस का?
बस. लागण वर बी फोटो घ्या.
करा साफसफाई कर, चला.